मित्रांनो, आपल्या सोबत आहेत मामा, बकासूरचे सर्वे सर्व. सगळं जे बकासूरचं नियोजन असतं रणजित सर आहे ती मामा आहे ती. आज अं, बऱ्याच गोष्टी जाणून घेऊया, कारण अं, बकासूर बैल पळतो अख्ख्या महाराष्ट्राभर, त्याची चर्चा आहे, नाव आहे, घराघरात तो पोचलेला आहे. मामा, आता पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव संतोष रामभाऊ साळुंके.
हम्म. मामा, ह्यो बैल अं, आपल्या दावणीला ज्यावेळेस जन्मला त्याच्या आधी आपला काय व्यवसाय काय होता?
काही हेच मग दूध म्हशीचा धंदा.
म्हणजे दूध व्यवसायच.
हो, आणि कामाला जायचो पहिले.
मग हा, मग ज्यावेळेस बकासूर आपल्या घरच्या गायला जन्मलेला, मग तिथनं जन्म झाला त्याचा, तिथनं परत कसं चालू झालं?
हो, घरचे बैल.
कारण बदल होत गेला सगळा.
नाही, आपलं पहिल्यापासून बैलगाडीचा नाद होता, पण नंतर ह्यो झाला नंतर काही एक दोन वर्षांनी शर्यती बी चालू झाल्या.
हम्म. हम्म.
ते आपली तेव्हा आपण याला बंदी म्हणजे बिनजोडला न्यायची, पोरं बिनजोड करायची आणि त्याच कालाकांनी आपली शर्यती बी चालू झाल्या.
हम्म.
मग त्याच्यात शर्यतीला मग आपली घरच्याच गाड्या पळायच्या.
हम्म. हम्म.
पहिली नारायणपूरला आपल्या गाडी पहिली मावळ मुस्लिम गट्टू फायनलमध्ये कंटिन्यू एक नंबर असायचे.
म्हणजे नाद तुमचा ह्यो पहिल्यापासूनच आहे,
हो, पहिल्यापासूनच.
पण ह्या बैलांना जे नाव तुमचं केले ना, जगप्रसिद्ध सगळीकडे.
हो.
बकासूर म्हणले की आता तुम्हाला सगळे डोळ्यासमोर तुमचा चेहरा येतो सगळ्यांच्या,
हो, शहरामध्ये काही लोकांच्या चांगला येतो, काही लोकांचा वायदी म्हणून येतो असं म्हणून.
असं पण येतं.
आता मध्ये एक मुलाखत दिली, त्या डायरेक्ट वायदी किंग मामा टाकले आणि काही पायरा मार्क आपल्या सीमेला काय आलं ते पोपटरावांना आपण पाहिलो, पण त्याचं पोपटरावला पाहायला लागल्यावर ते सीमेला तो आपली गाडी कमी पळाली, त्याच्यामुळे ती आपली गाडी हरली.
हा. हम्म. हम्म.
काही लोक म्हणले वायदी घेतली, आता वायदी पैसे पैसे तर मी घेतोय सगळ्याकडून.
हम्म.
आत्तापर्यंत असं आहे की आपण एकाकडून पैसे नाही घेतले, सगळ्या मालकाकडून पैसे घेतोय आपण.
हम्म.
तर लोकांनी कमेंट फक्त स्वतःचं नाव टाकून कमेंट करा, दुसऱ्याचं नाव टाकून कमेंट नाही करायची.
हम्म.
आणि आपण आतापर्यंत कोणाला सॉरी म्हणलो नाही, माफी माहिती नाही, आपण चूक करीतच नाही कोणाची.
हम्म. हम्म.
कारण चुकी झाली तर आपण सगळ्यांना नंदी संघ पाहायचा. तुम्ही काल बी बघितलंय गाडी आपली किती लांब पळत होती, तो नंदी पळते म्हणून आपला एक नंबर झाला काल.
हम्म. हम्म. हम्म.
लोकांना हेच म्हणतोय की कमेंट करू नका, करायचं तुमच्या स्वतःच्या आयडीहून करा.
हम्म.
आणि चुकून जर एखादा गावला मग तेव्हा पुढं त्याच्या माया पद्धतीने त्याला दाखवणार,
म्हणजे कारवाई केली जाईल.
कारवाई तर करणारच, पण स्वतः गावला तर मग त्याने समोर येऊन मला प्रश्न विचारावा.
हम्म. हम्म.
असं वायदी किंग मामा असं काय मोबाईलच्या नावाने वैभव काही कमेंट ना करू, किंवा सरांना बी मध्ये कमेंट करतात.
हम्म. हम्म.
शेवट आम्ही बी सगळ्यांना नंदी देतोय आहे. आणि दुसऱ्या दावणीला असतं तर गरीबाला भेटला बी नसता नंदी, आणि लोकांची नंदी उजाडात प्यायला नसते.
हम्म. हम्म. हम्म.
आपण काय करतोय, दुसऱ्याला घेऊन एक नंबर करतोय.
हम्म.
तर सगळ्यांनी कत करून दाखवा तुम्ही सगळ्यांनी गुरु गरिबांचे नंदी घ्या, सगळी उजाड देणार.
हम्म.
आपल्याला पैशाच्या नंबर येईन म्हणून असं नाही, कारण त्यांनी इतिहास केला तर इतिहास कोणीच मोडू शकत नाही.
हम्म. हम्म.
मामा आता बैल एवढा पळतोय, नाव आहे तुमच्यावर पण टीका होते ना?
हो, टीका होत्या, टीका तर सगळ्यांच्या होत्यात. आता आपण त्याच्यावर लक्ष देत नाही, टीका करणारी करतात, ज्याला माहिती तो कधी टीका करीत नाही, आणि जो खरा खरा गाडा मालक आहे तो कधीच टीका करीत नाही कोणच्या नंदीवर आणि कोणावर पण.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे वायदी प्रश्न आपले नाही तयार केला, ह्यो पहिल्यापासून झालाय तयार.
हम्म.
आपण आपला बैल पळतो म्हणून लोक म्हणतात ही घेतात, पण आपला घेतोय पण बैल एक नंबर करून दाखवतो ना, पुढल्या माणसाचं नाव बी जात नाही ना.
हम्म. हम्म.
चुकून एखाद्या महिन्यात उन्नीस वीस मध्ये हलते हरते आपली गाडी, पण आपल्या बैला तर कुठं कमी पडत नाही ना.
हम्म.
आपला बैल कमी पडत ते आपण त्या माणसाचे पैसे घेतले परत द्यायला तयार आहे.
हम्म.
पण आपला बैल अजूनपर्यंत तुम्ही बघा कोणच्या विनंती कमी कमी पाळाय आत्तापासून.
हम्म. पण आता तुम्ही सगळं हे करता मित्रांनो, मामाने जसं सांगितलं सगळ्यांना बैल दिला पाहिजे, कारण बकासूरच्या गळ्यात पाहिजे सगळ्यांची इच्छा असते. पण अं, जी लोक आहेत ना ती तुमच्यावर नाराज होते. तुम्ही पुढच्या चांगल्यासाठी बैल देता, पण अं, तुम्हालाच हे करतात की बाबा मामानी बैल द्यायला नाही पाहिजे होता, कारण अं, बकासूरचं नाव कुठेतरी कमी व्हायला नको.
नाही नाही, बकासूरचं नाव कमी होणार नाही म्हणून तुम्हाला माहिती आहे, आपला बकासूर दोनदा हरला, तिसऱ्यांदा कसला पायरा असू दे एक नंबर करणार तर करणार, कारण त्याला सगळं समजतं.
हम्म. हम्म.
आणि आप जेव्हा आमच्या टीका होईल तेव्हा तो एक नंबर करतोच पुढल्या महिन्यात.
हम्म.
तुम्ही आतापर्यंत इतिहास बघा मागचा, कारण इतिहास करायचा असेल लावपाट पेडगावला दोन दिवस लावपाट पाहून एक उजवीने डावीने दोन्ही नंबर एक नंबर मध्ये गेलाय.
हम्म. हम्म.
तर आम्ही पहिलं करताना बी ज्या मैदान माणस आहे ती एकच नंबर करतो ना आम्ही.
हम्म.
आता बाकीच्या मैदान आपण असं वाढदिवसानिमित्त अशी ते बाकीच्या नंदी नाही होते ना वर, त्यांना बी आता पहिरे होतात ना मग दुसरे चांगले नंदी संघ.
हम्म. म्हणजे अं, ज्यावेळेस एखादा बकासूर सोबत बैल पळतो सगळ्यांना माहित आहे त्या बैलाची चर्चा होती.
हो, चर्चा होती, जर गटाला पळू किंवा सेमीला होती चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होती.
हम्म.
सगळ्यांना बकासूर संघ पाहायची इच्छा आपण ती पूर्ण करतो.
हम्म. आता अशी पण लोक या क्षेत्रात झाली ती की ज्यांच्या घरी बैल नसतो किंवा काहीच नसतं, ती लोक म्हणतात मामाने लय पैसे कमावले.
कमवला तर मला माहिती, मला माहिती, ते बोलणाऱ्याचं काय तोंड धरू शकत नाही ना आपण.
हम्म.
त्यांना घरी अन्न नाही ती घरी आई बापाला सांगित नाही, ती मामावर टीका करतात.
हम्म.
पहिले आई बापाला सांभाळा ना मग मायावर टीका करा.
हम्म. कारण मित्रांनो ह्या बैलगाडी क्षेत्र असं आहे, बैलगाडी क्षेत्र ज्यावेळेस चालत असतं हे आतापर्यंत आपली जुनी परंपरा चालत आली. बैलगाडी मालक कुणालाही टीका करत नाहीत किंवा हो बैलगाडा मालक असा आहे तो बैल, ज्याला बैलगाडी क्षेत्रातलं नॉलेज नाही किंवा आता मामा ज्या घरी खरंच काहीच नसतं ना ती लोकच असल्या ह्या टीका करत असतात.
नाही नाही, ज्याच्या घरी काही नसतं ना त्यांना माहिती असेल ती नाही टीका करीत.
हम्म.
ही आपली बारीक सारीक पोरं रात्री काही करायचं, घरी आई बापाला सांभाळायचं ना, आई बापा पण भांडून पैसे घ्यायचं, त्याची दहा रुपयाची नंतर रातच्या कमेंट करायच्या ग्रुपवर.
हम्म. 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 हम्म.
आणि बकासूरच्या नावाने चार पाच I D खोलल्यात आणि त्याच्यावर कमेंट करतात आणि फोन पे उचलीत नाही ना.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला फोन उचला, स्वतःच्या I D मारून स्वतःचा मोबाईल नंबर टाका, मी समोर समोर उत्तर देतो ना त्यांना फोनवर, का पायरा केला कसा केला.
हम्म.
हे असं केलं नाही पाहिजे मामा.
नाही असं काय आता एक एक मुंबईचे आमचा हिंद केसरी बकासूर त्याला मध्ये केलता, पण त्या ग्रुप परत येतात काही काही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्या पोराला एकच सांगतो, तू आ- पूर्ण ग्रुप बंद कर, नाही तुझ्या तुझ्या नावाची कंप्लेंट आणि तू कुठं राहतो ठाण्यामध्ये सगळं माहिती म्हणा.
हम्म.
शेवटचं त्याला लास्टची वॉर्निंग, त्याचा ग्रुप बंद करायचा, कारण त्याच ग्रुपला जास्त चर्चा होती.
हम्म. हम्म.
कारण त्या पोराचं नाव बी सगळं त्याला एकदा समजून सांगितले, पण तो तरी ऐकत नाही.
हम्म. मामा, बकासूर घाटावर येतो, एक नंबर करतो, कायम गुलालात राहतो. तुम्ही कमी दिसता मैदानात का हो?
नाही, तुम्ही बघितलं आपल्या घरी अख्खा असतं, त्याच्यामुळे मैदानावर येता येत नाही आपल्या पहिल्यापासून, आत्ताच नाही, पहिल्यापासून येत नाही आपण मैदान.
हम्म. काय काय इथं काय काय असतं?
नाही, दूध धारा बिरा दुधा बिधा घालायला लागतात ना त्याच्यामुळे.
हम्म. म्हणजे ज्या सगळ्या जबाबदाऱ्या त्या सगळ्या तुमच्यावरच आहेत.
हो.
त्यामुळेच मित्रांनो सगळी लोक म्हणत असतात की मामा का दिसत नाहीत, तर ज्या घरच्या आपल्या गोष्टी असतात काय त्या सगळ्या मामांच्या जीवावर आहेत, सगळ्या त्या करायला लागतात. त्यामुळे तुम्ही मोहिल शेठ आणि वैभव मामांच्या जबाबदारी किंवा रणजित सर असतात त्यांच्या जबाबदारी असते.
हो. नाही, रणजित सर आता आल्यात, पण ते पहिल्यापासून वैभव तीच करते.
हम्म.
आता रणजित सर मी आपण कराडमध्ये जायला लागलो किंवा आता तीन बैलात नाव आलं तेव्हापासून सर आपल्या कंटिन्यू आहे.
हम्म.
गेल्या वर्षी दो दीड दोन वर्ष आले सर आपल्या संग.
हम्म.
पण पहिले सर आपली ओळख नव्हती, त्याच्यामुळे सर आता या आल्यापासून सर कंटिन्यू असतात.
हम्म.
आणि त्यांना बी आता कसं आहे, ते काही बैलाला हारायसाठी पहिरं करतात का, ते आप माझ्यापेक्षा ते बी जास्त फिरतात या क्षेत्रात.
हम्म. हम्म.
त्यांना फोन गेला, त्यांना वाटतं पळतो. गेल्यास पोपटराव संग आम्ही दोन का तीन नंबर गेलता.
हम्म.
यावेळेस त्या बिचाऱ्या पायाला म्हणून आम्ही कटफळा मार खाला सेमीला.
हम्म. मामा, बकासूरला कुठल्या कुठल्या आता सेकंदात किंवा घाटात कुठं कुठं पळावलं?
नाही, सेकंदात एकदा पावलाय, घाटात मी एकदा पावलाय, घरच्याच गाडी पावली, त्याच्यावर नाही पावला.
हम्म. आणि तीन फेऱ्यात तर कायम पळतो.
ते कायमच.
असं मामा कधी वाटलंय का हो, आता तिकडं सहा सहा दहा दहा गाड्या पाहतात का नाही त्या सांगली भागात, तिकडं पण एकदा त्याला न्यावं?
आणि वाटते पण ते रिक्स आहे ना शेवट, की ते संघच गाड्या सुटतात, ते लागलागीचे लपडे असतात.
हम्म.
त्याच्यामुळे आपलं बैल कसं आहे, स्पीडनी जास्त आहे, त्या गाड्यांना एवढं स्पीड लागत नाही.
हम्म. हम्म.
आपल्या बैला स्पीड जास्त आहे आणि ते रोडवर घसरा घसरी नाही होत्या तिकडे, त्याच्यावर नेत नाही आपण तिकडे.
हम्म. बकासूर सगळीकडे पळू शकतो.
सही पळू शकतो लोकांशी.
मामा, बैल आपला एवढा नामांकित, जबाबदारी मोठी असती,
जबाबदारी लय मोठी.
कशी पार पाडता?
आता काय आता हँडल करायची घेतली, आता काय सांगायचं, सगळ्यांना तोंड द्यायलाच लागतात.
हम्म. हम्म. कारण तुम्ही सांगितले टीका करणारे भरपूर असतात, चांगले म्हणणारे भरपूर असतात या क्षेत्रात.
हम्म. हम्म. चांगली म्हणणारे फक्त मोजकीच असतात, दहा टक्केच टीका करायला असतात.
हा. हम्म.
आता आता तुम्हाला बैल दिला, काही तुम्हाला नाही बैल दिला तर ह्योच सांगणार ह्यो टीका करा त्यांना, हे असं होतंय.
हम्म. हम्म.
म्हणजे कमेंट करून काय आमच्या फरक पडणार नाही, आम्ही देणार त्यालाच बैल देणार.
हम्म.
शेवट कसं आहे, आता आपला बैल पळतोय तोपर्यंत आपल्याला इतिहास करून सगळ्यांना नंदी संग उद्या आमच्या दावणीला बी तो दुसऱ्याचा नंदी तयार झाला, आम्हाला त्यांनी द्यायलाच पाहिजे ना.
हम्म.
आता काय असं बी होतंय की बकासूर ज्यावेळेस थांबल त्यावेळेस अं, मामांना पण आम्ही बैल देणार ना, असं बी होतंय की.
होणार ना, आपण मागणारच नाही ना.
हम्म.
आपण याच्या आधी बैल असताना बी कधी कुणाका बैल माहिती नाही, चार पाच जणांका माहिती त्यांनी का आपल्याला बैल दिले नाही, तरी पण आपण त्यांना बैल दिले.
हम्म. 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 मामा एकमेव बकासूर बैल आहे, तुम्ही कोणत्याही बैलाला बैल देता.
हो, कुणाला पण. अजून पण इथून पुढे बी जास्त लोकांना नवीन नंदी संघ भरपूर नंदी संघ पाहणार आपला बैल.
असे का म्हणजे इच्छा का असते तुमची की नवीन नवीन पैरे रोज व्हावं?
अहो कसं आहे आता देवरूपी आपल्या दा दावणीला आलाय, देवानेच आपल्याला सांगितले, आता तो पळतोय त्या संग तुम्ही बघा नवीन बैल येणार नाही उजाडत येणार. आता कालच तुम्ही बघितला, तर लोक गरिबांचा बी बैल उजाड त्याला पाहिजे, त्यांना बी पुढं पायऱ्याला तर आता आपल्या संग पळा उद्या त्या लोकांना फोन करा मला पायऱ्याला बैल, त्यामुळे त्यांच्या पायऱ्या सुरक्षित चालतात ना लगेच.
हम्म. हम्म. त्याच्यामुळे बैल तुम्ही देता.
हो,
बैलाला ह्या देवरूपी सगळी म्हणतात, आली की पाया पडतात, त्याला कोणी हार घालतात. आता त्या दिवशी मुंबईमध्ये चेन त्याला घातली, त्यावेळेस काय वाटलं? कारण एखादा आता आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला पण आपण म्हणत नाही की बाबा हे तुला करतो, आज एवढी त्या गळ्यात चेन घातली.
अहो, त्याला ते काय समोरासमोर भेटली नाही तरी त्याला देवरूपच म्हणतात.
हम्म.
काही काहींच्या घरात पाया पडून ते लोक कामाला जातात, एवढी
हम्म.
ती चेन आहे ती चेन प्रो कबड्डीचे नाही, कबड्डीपटू आहेत
त्याच्यावर श्रद्धा आहे.
हा.
गिरीश सरनाईक, डिफेंडर आहेत.
हा. हम्म.
प्रो कबड्डीमध्ये ते म्हणजे मोठा खेळाडू आहे, त्या खेळाडूंची चेन घातली आहे. प्रो कबड्डीमध्ये मला वाटते यू मुंबामध्ये ते होते किंवा मुंबा बेंगलोर ब- बुल्समध्ये खेळले ते गिरीश सरनाईक, तिने ती चेन घातली.
हम्म. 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 मग तुम्हाला पण असं कधीतरी वाटत असेल की की आपल्यापेक्षा जास्त पळणार आपल्या बकासूरला एकदा तरी बैल भेटला पाहिजे.
आता सध्या आहे ना, आता सध्या आपल्या बैलाच्या बरोबर गोटचा सर्जा पळतो, तो नंदी बी चांगला आहे आणि ती त्याचा ती जोडी कायमच पळण, ते मालक बी चांगले, त्यामुळे ती गाडी मुंबईला तर कंटिन्यू पाहणार आणि घाटावर बी सारखी जादा पाहणार आपल्या संग, मोठे मोठी मैदान असेल ती.
हम्म. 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 हम्म.
तोडी तोडी म्हणते गोटचा सर्जा आता आपल्या बैलावर पोहतोय.
हम्म.
दोन्ही सर्जा आता एक सरांचा बी सर्जा आणि तो बी
हम्म. आता एक शेवटचा प्रश्न मामा, बकासूरनं काय दिलं कमवून?
कमवून कमवून तर लय दिले त्यांनी,
हम्म.
जे बी आपल्या आयुष्यात नव्हतं तेवढं कमवून दिले त्यांनी आपल्यासाठी.
कारण आज अं, तीन तीन चार चार पाच पाच तास दोन दोन दिवस प्रवास करून माणसं बकासूर सोबत फोटो काढायला येतात.
तेवढं प्रेमच त्याचं आणि लोकांचं आपल्या एवढ्या महाराष्ट्रात ओळखीत त्याच्यामुळे ओळखीत, आपल्याला कोण ओळखलं असतं जे करून आपल्या हिमती बी नसताल आपण असं म्हणजे आपण जर खेळाडू असतो तरी आपल्याला एवढी ओळख नसताल एवढी त्या बैलाने करून दिली.
मामा, दुसऱ्या कुठला तुमचा बिझनेस किंवा जॉब असता किंवा काय असतं, मोठा सरकारी अधिकारी, एवढं नाव झालं असतं?
नाही नाही नसतं झालं.
म्हणजे थोडक्यात अं, मित्रांनो, मी हा प्रश्न काय विचारला की नाव जे केलंय ती फक्त बकासूरने केलंय, बकासूर नसता तर एवढं नाव झालं नसतं. तर मामाने आपल्याला सगळ्या त्याचं सांगितलं की कसं नियोजन असतं किंवा काय त्यांचं गोट्यावर काय असतं. आणि मित्रांनो, खरंच अं, बकासूर ज्यावेळेस पळतो का नाही त्यावेळेस त्याच्या मागे हात असतात. हे भैया आहेत, गुदा भैया, यांचं मोठं सहकार्य असतंय. तुम्ही अं, घाटावर ज्या ज्यावेळेस आलाय ना, मी तुम्हाला कायम बघितलंय बैलासोबत तुम्ही असता. काय करता हो बैलासोबत?
आता बैल गोट्यावरनं न्यायचा वगैरे नाही का, मैदान वगैरे करायचं.
हम्म. हम्म. मग ह्या बैलासोबत ज्यावेळेस येता त्यावेळेस वेगळीच क्रेज असते, काय वाटतं मनात?
काय बैल जेव्हा गोट्यावरनं जेव्हा बैल नेतो आम्ही, जेव्हा मैदानात येतो तेव्हा दिवसभर मग जेव्हापासून जेव्हा बैल मैदानात उतरतो ना तेव्हापासून लास्टपर्यंत बैलापाशी पब्लिकच असते.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशा कुठल्या बैलापाशी बघायला गेलं तरी पब्लिक पण नसते ना असे लोक, म्हणजे तसं आपल्या बैलापाशी दिवसभर लोक असतात, त्यातच आनंद होतो.
हम्म. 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 म्हणजे मित्रांनो, बैल ज्यावेळेस घडत असतो त्यावेळेस खरंच अशी जी पोर असतात ते अशी झटणारे असतात. त्यामुळे आज बकासूर आपल्या महाराष्ट्रात दिसतोय. मामा, बकासूर महाराष्ट्राला दिसतोय, पण अं, तुमची ही जी सहकार आहेत ना,
नाही, त्यां- त्यांचं भरपूर सहकार्य त्या पहिलं. आता मी तर घेऊन नसतं गेलो ना, ही बाहेरचे आपले हाय पण जीवाला जीव देणारे मित्र आहे.
हा हा
म्हणजे मुलीच्याच वयाची पहिल्यापासून त्यांनी गेले.
हम्म.
आपण फक्त आपण पैशाने सगळं विकत घेता येत नाही. मी काय पैसा पुरवायचं फक्त जाण्या येण्याचं, पण मैदानात कुणी केलं काय केलं त्यांच्यामुळे एवढं फळ भेटले ना आज मला.
हम्म. म्हणजे ह्यांचा पण सपोर्ट महत्वाचा आहे.
सपोर्ट महत्वाचा यांचाच आहे ना. आपण तुम्हाला माहिती आहे, मी आपण कधीतरी मैदान जाणार, कधी आलो तर गेलो तरी साईडला बसणार, सुट्टी हेच करणार, बैलाला पाणी करणार, बैलाचं शेण बिन सगळं हेच करणार, सकाळी येणार पाच वाजता देऊन जाणार.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या आधी घेऊन मी गोठ्याच्या आधी अख्खं बैल बिल देऊन मुकी असते ते टेम्पोत भरून. सहकार्य महत्वाचं आहे यांचं.
म्हणजे शंभर टक्के पैकी सत्तर टक्के श्रेय ह्यांना देणार.
सत्तर ऐंशी टक्के त्यांना श्रेय.
बघा मित्रांनो, मामांचं मन मोठं आहे, तुम्हाला श्रेय दिले. कारण जसं ही सहकार्य आहे ती त्यांचं सहकार्य मोलाचं आहे, तसं हे पण सहकार्य आहेत. मागाशी नव्हते, आत्ता आले, त्यांना पण आपण घेऊया, कारण बकासूर दिसतो सगळ्यांना, त्याच्या मागे कष्ट करणारे भरपूर असतात. तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
अमोल रेणुशे नाव आहे माझं. अं, मोहिल वगैरे सगळे मित्र आहेत.
हम्म.
मामांना मामाच म्हणतो.
हम्म.
बकासूरला म्हणजे मैदानावर नेण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येतो.
हम्म. किती दिवस झाले एकत्र आहे तुम्ही?
एक अं, दीड दोन वर्ष आले एकत्र.
हम्म. काय व्यवसाय काय करता तुम्ही?
व्यवसाय आपला दुधाचाच बिझनेस.
दुधाचाच. आता तुमचा व्यवसाय आहे, तुम्ही सगळ्या त्या व्यवसायातनं खास बकासूरसाठी कायम मला दिसता मैदानात वेळ काढून, असं का हो?
काय नाही की आपले अं, म्हणजे हे सगळे चांगले ओळखीचे आहेत आणि बैलावर आपलं खूप जीवापाड प्रेम आहे.
हम्म.
त्याच्यामुळं बैलासाठी आपण कुठल्या पण मैदानामध्ये येतो.
हम्म.
वैसा व्यवसाय बाकी सगळे भाऊ वगैरे फॅमिली बघते.
हम्म.
त्या बैलासोबत येता, एवढी गर्दी असते, क्रेज असते, काय अभिमान वाटतो का?
हो, खूप अभिमान वाटतो.
कारण अं, या क्षेत्रात मित्रांनो मी कायम बोलत असतो, सगळ्यांना व्हायरल व्हायचे, इंस्टावर, युट्यूब, फेसबुक सगळीकडे दिसायचं. आज सगळे तुम्ही चर्चेत असता, आम्ही तुमच्या बाईट्स घेत असतो, त्यांच्या तुमच्या मोबाईल सेट आहेत, मामा आहेत, सगळ्यांना चर्चेत राहत. आज तुम्ही चर्चेत आहात.
हो, आहे चांग
अहो दहा दिवस तो घरी गेला नव्हता, दहा दिवस गोट्यावरच राहिलेला तो.
हा, बकासूरसाठी.
हा, बकासूरसाठी. तो राहिला इथं नाही, तो राहिला ते कात्रजच्या तिकडं पुढे आहे.
बघा मित्रांनो. हम्म हम्म
तो इकडं राहिलेला बैलासाठी खास.
हम्म
दहा दिवस गोट्यावर होता ते.
दहा दिवस गोट्यावर राहिले.
हा.
तुम्ही एवढे अं, दहा दिवस इथं राहिला, तुमचं घरी गेला नाही, एवढं का हो? कारण म्हणजे प्रेम बकासूरवर लय आहे तुमचा.
हो.
कारण आपण एखाद्या पाहुण्या रावळांच्यात पण बोलावलं तरी जात नाही.
हा ना, बरोबर आहे. मोहिल आणि बकासूरवर जास्त जीव आहे माझा.
मोहिल शेठ आणि बकासूरवर.
हो.
बघा मित्रांनो, असा बकासूरनं सगळ्यांच्या मनात जागा केली, असाच बकासूर सगळ्यांच्या मनात जागा करेल, आपण ही शुभेच्छा करूया आणि मुलाखत इथं संपूया. धन्यवाद.